शिवलीलामृत पहिला अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. हे शिवशंकरा, तू आनंदी अनंता पूर्ण ब्रह्मानंदा मायातीत आहेस. हे पूर्ण पर पुराण पुरुषा, तू अनंत रूपे धारण करतोस. तू जगतपती आहेस. तुझा तुला माझा नमस्कार असो. हे पंचानना विश्वंभरा मदांतकारा, तुझा जय जयकार असो. हे भाललोचना, तू आपल्या भक्तावर प्रेम करणारा आहेस. हे उमानाथा, तू आपल्या मस्तकावर सर्व गंगेला धारण केले आहेस. हे कर्पूरगौरा, तू आपल्या भक्तांचे रक्षण करतोस. तू सर्वांचे भय नाहीसे करतो. आपल्या भक्तांना संसार सागरातून पार नेतोस. तू सदाशिव शांत अचल आहे. तुझ्या ठिकाणी कोटी सूर्याचे अढळ तेज आहे. तू अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे, विश्व विश्वरक्षक आहे. तुझा ब्रह्मा विष्णू सह सहस्त्रमुख ही शेष इंद्रादिदेव सर्व व देव ऋषी मुनी तुझे सदैव ध्यान करीत असतात. हे शिवशंकरा, ओंकारा, महाबळेश्वरा, उज्जैनीचा महाकाला महाकाल, सौराष्ट्र देशाचा सोमनाथा, श्रीशैल्य पर्वतावरील माली मल्लिकार्जुन व परळी वैजनाथ भीमाशंकर, दारुकावनातील नागेश्वर, गौतमी तीरावरील त्र्यंबकेश्वर, हिमालयातील केदारनाथ, वाराणसीतील विश्वनाथ, सेतुबंध स्थितीत रामेश्वर ही सर्व तुझीच रूपे आहेत. अशा सर्वोत्तम शंकरा, तुझे महात्म्य वर्णन करण्यास वेदशास्त्रही असमर्थ आहे. मेरू पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यास तराजू कुठला आणावयाचा? किंवा सगळे आकाशात साठवून ठेवायची पृथ्वीवरील पाणी आणि वाळू मोजावयास माप कुठून मिळणार? पृथ्वीचा कागद, समुद्राची शाई व कल्पवृक्षाची लेखणी केली तरी शारदादेवी तुझे गुण गुणवर्णन करू शकणार नाही. साक्षात वेदव्याससुद्धा तुझे गुणवर्णन करू शक शकले नाहीत. तेथे माझ्यासारखा एक सामान्य मनुष्य तुझे वर्णन कसा करू शकेल? हे ऐकताच भगवान श सदाशिव प्रसन्न झाले व मला श्रीधरला म्हणाले, तू शिवलीलामृत ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ कर. मी तुला तुझ्या मुखाने माझे सगुण वदवीन. श्रोती हो, आता सावध चित्तेने श्री शिवलीलामृत श्रवण करा. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृत शुकदेवानी सांगितले आहे. एकदा नैमिषारण्यातील पुराण सुतांनी शौनकादी ऋषी म्हणाले, तुम्ही अनेक पुराणे सांगितले आहेत. भगवान विष्णूंच्या लीला वर्णिल्या आहेत. रामायण महाभारत भगवान ऐकून रामायण रामायण महाभारत भागवत ऐकून आमचे कान तृप्त झाले आहे. आता तुम्ही शिवलीलामृत श्रवण करण्याची आमची इच्छा आहे. तेव्हा सूत म्हणाले, ऋषी हो, आता आपल्या लक्षपूर्वक शिवलीलामृत ऐक. हे शिवलीलामृत मोठे अद्भुत आहे. त्यांच्या मनाला त्यांच्या म्हणाले, ऋषिहो, आता हा आता लक्षपूर्वक श्रवणाने त्यांच्या श्रवणाने पातकाचे पर्वत जळून जातात. आयुष्य, आरोग्य व ऐश्वर्य यांचा लाभ होतो. श्री शंकराच्या कृपेने संतती, संपत्ती व ज्ञान मिळते. कली कलिदोषाचा नाश होतो. सर्व यज्ञामध्ये जप यज्ञ श्रेष्ठ म्हणून शिवषडाक्षर पंच मंत्राचा शं ओम नमः शिवाय जप करावा. दुसरा मंत्र शिवपंचाक्षरी नमः शिवाय मंत्र दोहेचे फळ सारखेच आहे. ब्रह्मदे ब्रह्मादिदेव यांच्या मंत्र याच मंत्राचा जप करतात. शिवमंत्राने जपाने दरिद्र, दुःख, भय, शोक व सर्व पातकाचा नाश होतो. या मंत्राचे महात्म्य सांगावे तेवढे थोडेच आहे. सर्व शास्त्रातही वेदशास्त्र श्रेष्ठ आहे. सर्व शास्त्रात पशुपती श्रेष्ठ. हे सर्व तीर्थाचे प्रयाग आहे श्रेष्ठ. त्याचप्रमाणे सर्व मंत्रामध्ये शिवपंचाक्षर मंत्र श्रेष्ठ आहे. या मंत्राचा जप सर्वांनी करावा. त्यासाठी कोणतेही बंधन नाही. या मंत्रा जपासाठी आणखी कोणतीही क्रिया किंवा विधी करावी लागत नाही. या मंत्राचे जे सतत जप करतात त्याचे सर्वतोपरी रक्षण स्वतः शंकर करतात. मात्र हा मंत्र आपणास माहीत असला तरी तो श्रेष्ठ पवित्र सद्गुरूंकडूनच घ्यावा. त्यासाठी स सद्गुरूला शरण जावे. या मंत्र जपाने मंत्रजपाचा पवित्र स्थळी गोकर्णी तीर्थक्षेत्री शिवमंदिरात करावा. महानंद म्हणजे साक्षात्कार होतो. या संदर्भात एक प्राचीन कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी मथुरेत यदव वशात दशह नावाचा एक थोर, उदार व सुलक्षणी राजा होता. देशोदेशी चे मांडलिक राजे त्याच्यापुढे नतमस्तक होत होऊन त्याला कारभार देत असत. त्यांच्या राज्यातील प्रजाजन, विद्वान ब्राह्मण त्याचे सदैव कल्याण चिंतित असत. शुद्ध पक्षातील चंद्रकलाप्रमाणे त्याचे ऐश्वर्य वाढत होते. सदैव शुभाचारी, सुविचार शुभ विचार करणारा तो राजा याचकाच्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण करीत असे. अत्यंत पराक्रमी पराक्रमी असलेला तो राजा चौदा विद्या चौसष्ट कलात अत्यंत निपुण होता. तो समर्थ समर्थाने परशुरामासारखा तर युद्धभूमीवर प्रलयासारखा होता. त्याच्या त्याची सेना प्रचंड होती. ती पाहून शत्रू चळाचळा कापत. त्याच्या पत्नीचे नाव होते कलावती. काशी राजाची कन्या होती. म मूर्तिमंत रूपलावण्य असलेली कलावती ही आपल्या पण नावाप्रमाणेच सकलकला निपुण होती. ती भगवान शंकराची मोठा मोठी उपासक होती. एकादश एकदा दशह राजाने कलावतीला आपल्या महालात नेण्यासाठी निरोप पाठविला, परंतु ती राजाकडे गेलीच नाही. मग कलावती सौंदर्याने वेडा झाला कलावतीच्या सौंदर्याने वेडा झालेला कामतरू दशह राजा ती स्वतः तिच्याकडे गेला व तिला म्हणाला, प्रिये, मी तुला बोलावले पाठविले तरी तू का बरे आले नाहीस? हे शुभांगी, मला आलिंगन दे. आपल्या उत्तम उत्तम पुत्र व्हावा असे तुला वाटत नाही का? राजाने असे विचारले असता कलावती ही स्मित हास्य करीत म्हणाली, महाराज, मी शिवव्रत घेतले आहे.
मी मी व्रतस्थ आहे, रोगस्थ आहे, गर्भवती, ऋतुस्थान स्थान व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असलेल्या स्त्रीचा उपभोग घेऊ नये. पर्वकाळात प्रति व्रतदिन नसेल तेव्हा स्त्री पुरुषांनी मोठ्या आनंदाने कामक्रीडा आनंद भोगावा अशी शास्त्राची आज्ञा आहे. कलावतीने असे सांगितले असता तरी सांगितले तरी राजावर काही परिणाम झाला नाही. तो कामातुर झाला होता. रतिसुखासाठी असलेला आसुसलेला होता. त्याने का कलावतीच्या मनाविरुद्ध तिला जवळ ओढून बाहुपाशात घेतले. त्याच क्षणी एक अद्भुत घटना अद्भुत घडले. तापलेल्या लोखंडाच्या खांबाला स्पर्श करताच तसा जसा चटका बसतो त्याचप्रमाणे राजाचे अंग भाजले. राजा कलावतीला दूर लोटून म्हणाला, हा काय प्रकार आहे? मला सगळे सविस्तर सांग. कलावती म्हणाली, राज महाराज, रागवू नका. दुर्वासा मुनी माझे गुरु आहेत. त्यांनी मला अत्यंत पवित्र असा शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय मंत्र दिला आहे. त्या मंत्रांचा मी सतत जप करीत आहे. त्यामुळे माझे शरीर अत्यंत पवित्र पावन झाले आहे. तुमचे शरीर मात्र अनेक प्रकारचे पापकर्मामुळे अपवित्र झालेले आहे. तुम्ही भक्षण भक्षण अपयोग व परस्त्री गमन केल्यामुळे तुमचे शरीर पापयुक्त अपवित्र झालेले आहे. माझ्या सौद माझ्या सौद सद्गुरूच्या कृपेमुळे मला दीर्घकाळ ज्ञान झालेले आहे. तुम्ही कधीही जप तप शिवाचरण केले नाही. तुमच्या हातून गुरुसेवा घडली नाही, म्हणून तुम्हाला मृत्यूनंतर भयंकर असा नरकवास भोगावा लागणार आहे, असे कलावतीने सांगितले असता राजाला मोठा पश्चाताप झाला. स्वतःचे पापचरण आठवून तो दुःखाने त्याच्या कंठ दाटून आला. तो कलावतीला म्हणाला, हे गुणवंती, तू शिवमंत्र मला दे. मी त्या मंत्राचा जप करीन. तो त्यामुळे माझी सर्व पापे जळून भस्म होतील. त्यावर कलावती म्हणाली, महाराज, मी तुमची पत्नी आहे. तुम्ही माझा माझे प्राणेश्वर गुरु आहात. मला मंत्र सांगण्या सांगण्याचा अधिकार नाही. यद यादव कुळात गर्गमुनी हे श्रेष्ठ गुरु आहेत. ते वशिष्ठ वामदेवाच्या प्रमाणे परमज्ञानी आहेत. त्यांनाच शरण जावे. जाऊन तुम्ही शिवदीक्षा घ्यावी. मग सदश राजा कलावतीसह गर्गमुनीच्या आश्रमात गेला. गर्गमुनी त्या दोघांचे स्वागत करून विचारपूस केली. तेव्हा राजाने गर्गमुनींना साष्टांग नमस्कार घातला. मग हात जोडून तो म्हणाला, गुरु महाराज, मी महापापी आहे. मला मला शिवदीक्षा द्या. मला शिवशिक्ष शिवमंत्र द्या. सर्वज्ञ गर्गमुनीने सर्व काही ओळखले. मग त्यांनी राजाला यमुना नदीवर नेऊन स्नान करवी करावयास लावले. राजाने कलावतीसह यमुना नदीत स्नान केले. यथाविधी शिवपूजन केले. गुरु गर्गमुनी गर्गमुनींना रत्नाचा अभिषेक केला. त्यांना वस्त्र अर्पण केले. त्यांची पूजा केली. मग हा दशरथ राजा हात जोडून उभा राहिला असता गर्गमुनींनी त्याला आपल्या छातीशी धरून त्यांच्या मस्तकावर हात ठेवला व त्याला शिवदीक्षा शिवपंचाक्षरी मंत्र दिला. तो मंत्र मिळताच राजाच्या हृदयातील अज्ञान नाहीसे झाले. त्याच्या अंतःकरणात ज्ञानप्रकाशाने भरून गेले. त्या मंत्राच्या केवड समर्थ राजा केवढा समर्थ राजा मंत्राचा जप करू लागला असता त्याच्या शरीरातून कोट्यावधी कावळे बाहेर पडले. कित्येकाचे पंख जळाले, कित्येक तडफडत बाहेर आले व जवळ जळून भस्म झाले.
ते पाहून राजाला मोठे आश्चर्य वाटले. त्याने गर्गमुनींना नमस्कार करून विचारले, हे कावळे कुठले? ते माझ्या शरीरातून बाहेर कसे आले? आता मला देव देवासारखे दिव्यरूप कशामुळे प्राप्त झाले? माझ्या मनातील आशा, तृष्णा, कल्पना, भ्रांती, वासना मला छळत होत्या छळत होत्या. आता तुमच्याच कृपेने त्या पूर्ण नाहीशा झाल्या आहेत. आपण मला दिलेला पंचाक्षरी मंत्र खरोखर धन्य आहे. आपणही धन्य आहात. आता मला पूर्वीचे हजार जन्माचे ज्ञान झाले आहे. माझी सर्व पातके कावळ्याच्या रूपाने माझ्यातून बाहेर पडून भस्म झाले. गुरुमहाराज, माझ्या हातून घडलेल्या पातकाची गणती किती श्रीगणे करावी करावी. सुवर्णचोरी, भक्ष्यभक्षण, सुरापान, गुरुद्रोह, परदार गमन गमन गुरुनिंदा अशी असंख्य पापे मी केली होती. याशिवाय गो ब्राह्मण हत्या, सहस्त्र स्त्रीहत्या, गुरुहत्या, परनिंदा, पशुहत्या, वेदद्रोह, प्रसादभेद, लिंगभेद, भक्तिभय भक पंक्तिभेद, हरिहरभेद, ज्ञानेचोरी ज्ञानचोरी, ग्रंथचोरी, पक्षीघात, खोटे भाषण अशीही असंख्य पातके मी केली होती. मातृपितृ हत्या, परद्रोहाचा अपहार, कन्याविग्रह, गोविग्रह, आत्महत्या, ब्रह्महत्या इत्यादी महापातकाची मी पातके केली होती. लहान लहान सहान पातकाची तर गणतीच नाही. इतकी सगळी पातके कावळ्याच्या रूपाने माझ्या शरीरातून बाहेर पडली हे व जळून भस्म झाली. थोडा थोडाफार पुण्य गाठी होते म्हणून म्हणून हा नरदेह प्राप्त झाला आहे. आपल्या कृपेने सर्व पातकातून मी मुक्त झालो. असे बोलून दशरथ राजाने पुन्हा पुन्हा गुरुवंदन केले. मग राजा कलावतीला कलावतीसह आपल्या घरी आला. कलावतीच्या कलावतीने मोठ्या चतुर्याने चातुर्याने राजाचा उद्धार केला. राजा नित्यनियमाने शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करू लागला. त्यामुळे त्याच्या राजाची अधिक अधिक भरभराटी राज्यातील झाली. राज्यातील अतिवृष्टी, अनावृष्टी, रोगराई इत्यादी सर्व दोष नाहीसे झाले. राज्यात अकाली विधवा, अकाली मृत्यू, रोग इत्यादी वाईट गोष्टी नाहीशा झाल्या. राजा कलावतीसह सर्व सुखांचा उपभोग घेत सुखाने राज्य करीत होता. राज्याची सगळी प्रजा शिव शिवोपासना करू लागली. सगळीकडे शिवकीर्तन, शिवपूजन, रुद्राभिषेक, ब्राह्मण भोजन यथाविधी होऊ लागले. दशरथ राजाचे हे आख्यान जे पठण श्रवण करतील, लिहून काढतील, त्यांचे नीट रक्षण करतील, त्यांचा संसार सफळ पूर्ण संपूर्ण होईल. भगवान सदाशिव त्याचे पूर्ण रक्षण करतील. जे शिवमाहात्म्याचे पठण श्रवण करतात ती ते स्त्री पुरुष खरोखर भाग्यवान होत. आता यानंतरची कथा अधिकच सुरस आहे. सर्वांनी तिचे तिचे परमश्रद्धेने पठण श्रवण करतात ते स्त्री पुरुष खरोखर भाग्यवान होत. आता यानंतर कथा अधिकच तिचे परमे परमेश्रद्ध पठण श्रवण करावे. स्वतः शिवशंकरां शिवशंकराचा मा शिवशंकरच माझ्या मुखातून बोलत आहेत. स्कंदपुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीलामृत ग्रंथाचा पहिला अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.